नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे Manchurian Fried Rice. तर हा Manchurian Fried Rice करताना काय काळजी घ्यायला पाहिजे आणि परफेक्ट मंचुरियन कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये बासमती चावल घ्यायचा आहे. तर मी इथे तिघा जणांसाठी फ्राईड राईस बनवते आहे, तर मी 3 वाटी साधारण इथे बासमती राईस घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 3 ते 4 पाण्यानी. हे पाणी पूर्ण क्लिअर होईपर्यंत आपल्याला तांदूळ हा धुवून घ्यायचा आहे. याला भरपूर पावडर असते. तर अशा प्रकारे मी इथे तांदूळ धुवून ठेवलेला आहे. तोपर्यंत एका बाउलमध्ये आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आपल्याला. आपण यामध्ये तांदूळ शिजवून घेणार आहोत. हा तांदूळ मोकळा मोकळा शिजायला हवा म्हणून अगोदर पाणी पूर्ण या प्रकारे उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो भिजू घातलेला म्हणजे धुवून घेतलेला जो तांदूळ होता तो यामध्ये या पद्धतीने घालायचा आहे आणि हा घातल्याबरोबर फिरवायचा आहे आपल्याला या पद्धतीने आणि शिजवायला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे मंचुरियनची तयारी करून घेणार आहोत. मी इथे सर्वप्रथम कांदा या प्रकारे रफली चॉप करायचा आहे. सर्वप्रथम कांदा आपण नंतर चॉपरमध्ये एकदम बारीक असा करून घेणार आहोत. या पद्धतीने रफली मी इथे चॉप करून बाउलला कांदा या पद्धतीने करून घेते आहे. त्यानंतर गाजरचे सुद्धा आपल्याला या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत. थोडे जाडसरच आपल्याला ते कट करायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपण ते चॉपरला बारीक करणार आहोत, त्यामुळे ही रफली चॉप करून घ्यायची आहे गाजर. त्यानंतर एक पत्ताकोबी मी इथे घेतलेली आहे, तीसुद्धा आपण कट करून घेणार आहोत रफली या पद्धतीने. बघा मी इथे पत्ताकोबीसुद्धा कट करून घेते आहे. मंचुरियन साठी आपल्याला एकदम बारीक अशा भाज्या कट केलेल्या लागणार आहेत आणि आपण जो फ्राईड राईस बनवणार आहोत त्यासाठी थोड्या जाडसर आपल्याला भाज्या हव्या आहेत. तर मी इथे हाफ हाफ भाज्या कलेक्ट करून घेतल्या होत्या बाउलला आणि अगोदर मी मंचुरियनसाठी इथे बारीक भाज्या या पद्धतीने चॉप करून घेते. तुम्ही बघू शकता आपल्याला इतक्या बारीक भाज्या हव्या आहेत. आपला राईससुद्धा इथे शिजून रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा मोकळा हा भात शिजतो आणि त्यानंतर आपण भात शिजल्यावरती यामधलं जे जास्तीचं पाणी आहे ते या पद्धतीने ड्रेन करून घेणार आहोत आणि ड्रेन करून झाल्यावरती हा राईस आपल्याला ताटामध्ये स्प्रेड करून ठेवायचा आहे. मस्त आता इथे भाज्यासुद्धा आपल्या बारीक झालेल्या आहेत मंचुरियनसाठीच्या. तुम्ही बघू शकता आपण इतकी बारीक भाजी इथे चॉप करून घेणार आहोत आणि ही बारीक भाजी एका वेगळ्या बाउलला आपण काढून घ्यायची आहेत. संपूर्ण भाजी इथे चॉप झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये बीन्ससुद्धा घालणार आहोत. हे तुम्हाला आवडत नसेल किंवा पुष्कळ जणांना या बीन्सची ॲलर्जी असते तर तुम्ही ती स्किपसुद्धा करू शकता. मी इथे बीन्ससुद्धा एकदम बारीक चॉप करून मंचुरियनच्या भाज्यांमध्ये या पद्धतीने घालते आहे बघा. आणि त्यानंतर आपण same type of veggies fried राईससाठी थोड्या जाडसर चॉप करून घेणार आहे. मी तुम्हाला इथे दाखवते. मंचुरियनच्या कम्पॅरेटिव्ह ह्या वेजीज थोड्या कमी लागतात. बघा, जाडसर, इतक्या जाडसर आपण ते भाज्या चॉप करून घेतलेल्या आहेत. बघा, ह्या आपल्या फ्राईड राईसच्या वेजीज आहेत. त्यानंतर आपण आता लसूण घेतलेला आहे. साधारण 1 ते 1.5 गाठा मी इथे लसूण पील करून घेतला होता. आता याला बारीक बारीक असं चॉप करायचं आहे. हा आपल्याला मंचुरियनमध्ये सुद्धा घालायचा आहे आणि फ्राईड राईसमध्ये सुद्धा घालायचा आहे. तर तुम्हाला जास्त लसूण जर आवडत असेल तर तुम्ही इथे यूज करू शकता. स्पेशली मंचुरियनमध्ये जर तुम्हाला लसणाचा स्वाद आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये जास्त लसूण यूज करू शकता. बघा, या पद्धतीने आपण एकदम बारीक असं चॉप इथे लसणाचा करून घेतलेला आहे मस्त. त्यानंतर आपण इथे स्प्रिंग ओनियनसुद्धा घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने ते पण आपण कट करून घेणार आहोत मस्त. याचा जो व्हाईट पोर्शन आहे तो वेगळा ठेवायचा आहे आणि जो ग्रीन पोर्शन आहे तो वेगळा एकदम बारीक असा कट करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने. आपला स्प्रिंग ओनियन जो आहे तो गार्निशसाठी पण यूज होतो. त्यानंतर मी ज्या मंचुरियनसाठी भाज्या कट करून घेतल्या होत्या त्यामध्ये मी 2 टेबलस्पून बटर घातलेला आहे. मिक्स हर्बसुद्धा त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. मी इथे घातलेलं आहे 2 मोठे चमचा भरून कॉर्नफ्लॉवर पावडर आणि 1 चमचा भरून मैदा. तर या प्रमाणामध्ये तुम्ही मंचुरियन बनवलं तर ते एकदम परफेक्ट असं मंचुरियन होतं. आणि तुम्ही इथे बघू शकता मी चॉप केलेले गार्लिकसुद्धा यामध्ये घातलेले आहे आणि अगदी थोडं तिखट आपल्याला घालायचं आहे, कारण लहान मुलांना मंचुरियन फार आवडतं, तर ते तिखट नको व्हायला या पद्धतीने आपण त्यामध्ये तिखट घातलेलं आहे. आणि हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे हाताने ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. भाज्यांमध्ये मीठ घातल्यामुळे या भाज्यांना भरपूर असं पाणी सुटतं, तर तुम्हाला पाणी घालण्याची गरज नाही, हे याच पद्धतीने भिजून जाईल आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्याला हे इतकं लिक्विड हवं आहे याची कन्सिस्टन्सी. आणि थोडं स्प्रिंग ओनियन मी यामध्ये घातलेलं आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे मी दाखवते की कशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी हवी आहे. बघा, हे खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपल्याला भजे करायला लागतो, आपण भजे सोडताना बघा असे सुटतात, तर असंच आपल्याला मंचुरियनचं हवं आहे. आणि एकदम कडक झालेल्या तेलामध्ये आपल्याला हे मंचुरियन सोडायचे आहेत. मंचुरियन तेलामध्ये सोडल्यावरती मीडियम आच करायची आहे, एकदम हाय फ्लेमवर हे मंचुरियन तळायचे नाही, जळून जातील आहे. आणि एकदा तेलामध्ये हे मंचुरियन सेट झाल्यावर आपल्याला हे परत परत करायचे आहे, तोपर्यंत याला हात लावायचा नाही, नाहीतर तेलामध्ये मंचुरियन सुटतील आणि त्याचा जो फॉर्म आहे तो खराब होईल, तेल पण आपलं खराब होईल आहे. तुम्ही बघू शकता आपले मंचुरियन इथे सेट झाले आहे. त्यानंतर मी हे छान परत परत करून घेते आहे. मस्त मीडियम फ्लेमवरतीच सतत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत मंचुरियन. या पद्धतीने तुम्ही मंचुरियन कराल तर ते अजिबात तुटणार नाहीत आणि टेस्टला एकदम भारी लागतील आहे. तुम्ही बघू शकता आपले मंचुरियन इथे तळून रेडी आहेत, गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. ते आता बाजूने काढून घ्यायचे. आपल्याला फ्राईड राईसची फोडणी करून घ्यायची आहे. एका तेलामध्ये मी राहिलेला चॉप गार्लिक आणि चॉप केलेल्या वेजीस मी इथे घातलेले आहे. स्प्रिंग ओनियनसुद्धा आपल्याला यामध्येच घालायचं आहे आणि ह्या भाज्या छान पद्धतीने तेलामध्ये होऊ द्यायच्या आहेत. तुम्हाला जर या भाज्या झाकण ठेवून शिजवायच्या असेल तरी तुम्ही शिजवू शकता. थोड्या भाज्यांचा कलर चेंज झाला की आपण यामध्ये सॉसेस घालणार आहोत. तर त्यामध्ये चिली सॉस मी इथे घातलेला आहे, सोया सॉस घातलेला आहे आणि यामध्ये मी टमॅटो केचपसुद्धा घातलेला आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता टमॅटो केचप. आणि ते सगळे सॉसेस मी मिक्स करून घेते आहे भाज्यांमध्ये. या सगळ्यांची क्वांटिटी डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्हाला मिळेल. तिघा जणांसाठी मी फ्राईड राईस इथे बनवलेला आहे. बघा, आता ह्या भाज्या आपल्याला सॉसमध्ये सुद्धा शिजवू द्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचा संपूर्ण अर्क जो आहे तो भाज्यांमध्ये उतरेल आहे. आणि यानंतर आपण यामध्ये थोडं असं मीठ घालतो आहोत, कारण सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, तर त्यानुसार आपल्याला यामध्ये मीठ घालावं लागेल. भात शिजताना पण आपण मीठ घातलं होतं. आणि यामध्ये मी घालते आहे कॉर्नफ्लॉवर पावडर आणि पाणी मिक्स करून त्याचं लिक्विड इथे घातलेलं आहे, जेणेकरून त्याला छान असा थिकनेस येईल आहे. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता, अगदी थोडं, भाज्या शिजतील इतकं. भाज्या शिजून झाल्या की त्यानंतर आपल्याला या पद्धतीने तळून घेतलेले मंचुरियन त्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि अलगद असे ते मिक्स करायचे आहेत. या भाज्यांमधला जो सॉस आहे तो मंचुरियन सक करतो आणि त्याला एक छान टेस्ट येते. या पद्धतीने तुम्ही मंचुरियन सर्व करत असाल तर तुम्ही असेही मंचुरियन खाऊ शकता. जे बाहेर मंचुरियन मिळतात ते या पद्धतीने असतात आणि परफेक्ट होतात. तुम्ही या स्टेटलासुद्धा हे मंचुरियन खाऊ शकता. तुम्हाला भात वेगळा खायचा असेल तर तुम्ही तोही करू शकता. परंतु आपण इथे फ्राईड मंचुरियन राईस बनवतो आहोत तर आपण यामध्ये मंचुरियन मिक्स झाल्यावरती जो आपण भात शिजवून घेतला होता तो या पद्धतीने घालून तो सुद्धा हळूहळू आपल्याला मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त. आता हा थोडा व्हाईट आणि थोडा मंचुरियनच्या सॉसेसमध्ये मिक्स असा पण भात तुम्ही सर्व करू शकता. अदरवाईज तुम्हाला पूर्ण भात मिक्स करायचा असेल तर तुम्ही तोही करू शकता. तुम्ही बघू शकता आपला restaurant style perfect Manchurian rice इथे रेडी झालेला आहे. एकदम भन्नाट दिसतोय आणि याची टेस्ट एकदम परफेक्ट अशी रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला मंचुरियन फ्राईड राईस मिळतो एक्झॅक्टली तशी लागते. मंचुरियन म्हटलं की मुलांची ही फेवरेट डिश आहे. एनी टाईम तुम्ही ही करून मुलांना खाऊ घालू शकता. त्यांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा हे मंचुरियन्स देऊ शकता, कारण हे मंचुरियन ज्या पद्धतीने आपण सॉसेसमध्ये शिजवले आहेत तर त्याचा जो नरमपणा आहे तो बिलकुल कमी होणार नाही आणि थंड झाल्यावर जे प्रॉब्लेम असतो टिफिनमध्ये तर तो पण येणार नाही. आणि हे मंचुरियन तर तुम्ही बनवून करून खा तेव्हाच तुम्हाला कळेल आहे याची टेस्ट किती छान लागते ते. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा तुमचा एक्सपिरियन्स कसा राहिला ते. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.